की कुणाला वाटतंय आमच्या एन एस एस स्टुडंटला की माझ्यावर कोणतरी काहीतरी केलेलं असं मला डाऊट आहे, कळत नाही असं वाटतंय का तुला वाटतंय? एकदम माझ्याशी फ्री बोला, मोकळं. मी चार्जेस वगैरे काय घेणार नाही. तुला वाटतंय? तिला वाटतंय, क्या बात आहे, एकदम रिअली ती एकदम सिरियस सांगते, तिला वाटतंय. हिच्या काय नाव तुझं? ये इकडे, हा काय नाव तुझं? कुठं राहतो तू? तिला असं वाटतंय, काय प्रॉब्लेम असं का वाटतं तुला कोणतरी आपल्यावरती करणी केली आहे म्हणून? स्टडी होत नाही, हा अभ्यासात लक्ष वगैरे नाही असं हिला वाटतंय. तर त्या दुखण्याने यांना बाबांना सांगते बघ, अखंड नारळ आहे का बघा बरं. मग तो बाबा
हा अखंड नारळ आहे हा.
त्या सरांनी सांगितलं, कोणा डाऊट आहे का?
बरं का?
कोणाला डा डाऊट असेल तर जाऊन जवळ जाऊन बघा.
हा, तर काय नाव तुझं म्हणाले? आजचीच आपण करणी उतरू, हे इकडे समोर आहे, तुम्हाला ती चांगली दिसेल ना. तो बाबा असंच करेल, परत तो सगळा तिथे तो मांड भरेल, पाटावर सगळं तांदूळ नारळ याच्यावर ठेवेल दूध, आणि मग देवीला काही आणि म्हणते म्हणून आरशीची करणी उतरवायचा प्रयत्न करेल. हा नारळ या सरांनी सांगितलं अखंड आहे, पाठीत काही नारळ कुठे मध्ये दिसलेला फुटलेला नाही. तुम्हाला डाऊट आहे का? चेक करायचं दिसतंय ना? छान नजर चांगली, एवढ्या लांबचं दिसतंय, गुड. तो बाबा असं करेल, तो म्हणेल कोकणातला म्हणतोय, बांदरबान बांदरबान महीबान बांदेबान नदीबान बांदेबान सात्या बान नहीं बांधेगा तो तेरी शक्ति मेरी बकरी तू. म्हणजे हाँ हाँ उधर दो तुकडे आराम के साथ एकदम आस्ते. आया था नारियल पूरी तरह से अखंड था, इसके अंदर से इसकी ब्लैक करने बाहर आ गई.
ब्लॅक मॅजिक किसने किया था?
पण ताई, मला एक शंका आहे.
का का
हे नारियल ते तर तू हे तुम्ही तुम्ही आणलंय ना, तर यावर तर तुम्ही काही केलं असेल तर की कोणालाच नाही माहित असेल, तर माझ्या ओळखीच्या इकडे एक घर आहे, तिथून मी नारळ आणतो, त्यावर पण करून दाखवतो.
हो बरोबर. हम्म. काय म्हणाला माहिती आहे? काय नाव आहे तुझं?
प्रभू.
प्रवेश. तो मला एक प्रकारचं त्याने मला चॅलेंज दिलेलं आहे की तुमच्या नारळातून तुम्ही करणी केली काढली या मुलीची, तर तो मला मी नारळ आणून देऊ का? ते कोणाचं ओळखीचं सरपंचाचं घर आहे, कोणाचं घर आहे? काय येऊ दे ताई, तिने नारळ आणल्यावरती आपण प्रयत्न करूया, हो की नाही? तोपर्यंत तुम्हाला एक गोष्ट मी क्लिअर करू इच्छिते. इथे आपण करणी काढलेली आहे पूर्णपणे, त्यामुळे आता हिच्यावरती जर करणी शिल्लक असेल तर तो मुलगा मला चॅलेंज देतो की त्याच्या नावातून करणी काढा. जर हिच्यावरती केलेली करणी शिल्लक असेल तरच हा म्हणतो तसं येईल, नाहीतर येणार नाही. क्लिअर? बाबा लोक क्लिअर करतात, बरोबर आहे की नाही? मग तो आता असं नारळ घेऊन परत तू तिकडे जाऊन फोडा, फोडशील ना? जमतंय का नारळ फोडायला? बोलताय तुमचा नारळ? ओम पडता बाबा.
ओम उद्या त्याने चॅलेंज दिलेला नारळ करणी येते का? शिल्लक असेल तर येईल असं मला तुकड्या तुकड्यामध्ये हिची करणी आली. तुकड्या तुकड्यात आली म्हणजे कमी झालेली आहे. तर तिला हरकत नाही, काळजी करू नकोस. अभि अभि एकदम तुझ्या अभ्यासात लक्ष राहील. आणि ह्याने चॅलेंज दिल्याबद्दल पण thank you. असं द्यायला पाहिजे, आपण देत नाही. हा गाणं आज संकष्टी आहे का? <laughs> एक गाणं घेऊया आपण, चालेल? एक कंटाळा आलाय का? माझा आवाज येतोय? खूप चांगलं गाणं आहे, गाणं घेऊ म्हणजे तुम्हाला झोप पण येणार नाही, हो की नाही? दुपारी झोपता की नाही? साहेब नाही झोपत? घ्या, हे साधं गाणं एकदम सोपं आहे, एअर फ्री असतो, त्यामुळे ते शिक्षण होतं, बाकी काय नाही. भूत नावाचा प्राणी आहे. करणी आली याच्यामध्ये, कशी काय आली हे बघा. नारळाला शेंडीला तीन डोळे असतात माहिती आहे ना? तुम्ही नारळ त्या असं ठेवता आणि मग पाणी घालून त्याला मोड येतो ना, आपण जातो ना, तो तीन डोळ्यांपैकी एक डोळा नरम असतो. त्याच्यामुळे तुम्ही पूजेमध्ये नारळ ठेवला की बऱ्याचदा पूजेच्या वेळा तांदूळ अक्षता वगैरे करताना पाणी शिंपडलं जातं आणि हा नारळ पुनरुत्पादन होण्यासाठी तयार असेल तर याच्यामध्ये वर त्याला कोंब येतो. सगळ्या नारळामध्ये कोंब येत नाही. ही नैसर्गिक प्रोव्हिजन आहे, नॅचरल फॉर रिप्रोडक्शन. तांदळाचं उत्पादन सातत्याने व्हावं म्हणून शेंडीखाली असलेल्या तीन डोळ्यापैकी एक डोळा अत्यंत नरम असतो आणि त्या नरमपणाचा फायदा बाबा लोक एकविसाव्या शतकात आपली करणी उतरायला करून घेतात. किती सोपं आहे ना त्यांच्यासाठी, आणि आपण सोपं करून देतो. अतिशय वाईट आहे, मला खूप वाईट वाटतं असं जेव्हा अशा केसेस मी पकडते. हे बघा, घरी जाऊन नारळ नीट बघा.
मिनिट, एक मिनिट.
हां,
आता जर तुमच्या समोर अशी कोणी करणी केली आणि त्याच्यातून रिबीन, टाचण्या, पिन किंवा काही अशा छोट्या गोष्टी बाहेर काढल्या, त्यांना सांगायचं ह्याच्यातून हत्ती बाहेर काढून दाखवा, नाहीतर मोठी कार बाहेर काढून दाखवा. ह्याच्यात जेवढं मावतं तेवढंच काढू शकतो. ह्याच्यापेक्षा मोठ्या त्या भोकापेक्षा शेंडीमध्ये जी तीन भोकं असतात त्या भोकापेक्षा मोठं असेल तर ते काढता येत नाही.
आणि नंतर मला त्याने कोणी मला चॅलेंज दिलं, चॅलेंज देणारा मुलगा, याने चॅलेंज म्हणून दिलेल्या नारळात पण तिची करणी आली. कशी आली? त्याला मी काय तुमच्यापैकी कोणाला ओळखत नव्हते, एक्सेप्ट सुतार सर आणि आमचा नितीन हे निकांत. कशी आली कोण सांगतोय? डोकं चालवायचा कार्यक्रम आहे.
त्याने मला चॅलेंज कसं काय दिलं? अरे चालवा ना डोकं जरा जोरात, हे घ्या.
तुम्हीच त्याला दिलं.
मग बरोबर आहे, घाबरायचं काय त्याच्यामध्ये? मी त्याला बारेक बाबा बुवांच्या दरबारामध्ये त्याचे एजंट असतात, लक्षात ठेवा. मी एका आत्ता अलीकडे माझी केस चालू आहे मुंबईमध्ये वरळीला, त्याच्या वीस पंचवीस त्या चेल्याने मला असं हे केलं होतं, बाबाचं महत्व सांगायला, आमचे बाबा किती मोठे आहेत, समर्थांचा अवतार आहेत बाई, अमकं तमकं. मी जाणार आहे पुढल्या आठवड्यात, केस तयार होते माझ्याकडे. सगळं तुम्हाला तसं मोठेपणच सांगत होते. कुणाला काय गुण आला, कुणाला मूल होत नव्हतं, कुणाला नोकरी नव्हती, कुणाचा कॅन्सर बरा झाला. बघा कसे गाव म्हणजे विज्ञानाला पण आव्हान देतात. कॅन्सर बाबा लोक मंत्राने बरा करतात, त्यांना लाज वाटत नाही. आणि कॅन्सर घेऊन बरा व्हायला जाणार तर अजिबातच वाटत नाही. तर त्या भक्तांचं काम ह्याने उत्तम केलं, म्हणून ह्याच्यासाठी आपण टाळा वाजवू. आणि काय त्याची प्रवेश, सॉरी तुझं नाव मी विसरते. प्रवेशचं त्याला मी एकदाच सांगितलं, पण ती समजून घ्यायची हे असतं निवृत्तीची त्याची. तुम्ही तुम्हाला मला काही काळजी करू नका. मी म्हटलं सरपंचांचं घर किती लांब आहे, ते जर ड्रॅमॅटिकली करावं लागतं सगळं, तुम्हाला लांब कुठे तर तुम्ही नका काळजी करू, मी करतो ते. तेव्हा इतकं त्याने मला कॉन्फिडन्स केला आणि त्यांनी छान निभावलं. एजंटची भूमिका त्याने खूप चांगली पार पार पाडली. पुढे मागे आणि समाज यायला हरकत नाही. मी सगळ्यांनी या, आपण तुमच्या जवळ शाखा काढूया त्या सगळ्यामध्ये. आणि मग एकमेका सहाय्य करणं, अवघे धरू सुपंथ या नावाने आपण बाबा लोकांची हजेरी घेऊया. आणि नंतर काय झालं की कापूर खाल्ला, कोणी कोणी.